आज स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीने पीक विमा कंपनी कार्यालयात ठिय्या आंदोलन करण्यात आलं होतं. कार्यालय कंपनीनं बंद केलं होतं, पण दोन तीन तास बाहेर बसल्यानंतर ते मात्र हजर झाले. आज ज्या शेतकऱ्यांना पैसे आलेले नाहीत त्या शेतकऱ्यासंदर्भात यांनी एक पत्र आपल्याला इश्यू केलेलं आहे. एक त्याचं मताला आम्हाला सात आठ दिवस द्या. आपण म्हणतोय दहा तारीख घ्या फेब्रुवारीची, पण फेब्रुवारीच्या दहा पर्यंत जर आमच्या लोकांचे पैसे आले नाही तर मग मात्र आम्ही तुमच्या छाताडावर बसायला रेडी आहोत. तुम्ही कार्यालय जरी बंद केलं तर आम्ही मुंबईच्या ए I C कार्यालयावर जाऊ. आज तुम्ही आम्हाला जे लेटर इश्यू केलंय याप्रमाणे तुम्ही वागलं पाहिजे आणि आमच्या राहिलेल्या वीस हजार लोकांचे पैसे हे त्याच्या खात्यात पडले पाहिजे. खऱ्या अर्थानं आमची प्रामाणिकतेनं हीच इच्छा आहे. कंपनीनं जसं आम्हाला लेटर इश्यू केलं तसं कंपनीनं प्रामाणिकतेनं राहावं व आमच्या शेतकऱ्याला आमचे हक्काचे पीक विम्याच्या अग्रिम रक्कमचे पंचवीस टक्के सोयाबीनचे पैसे ताबडतोब खात्यात टाकणं सुरू करावे, हीच आमची एआयसीला विनंती आहे आणि सांगणं सुद्धा आहे की आम्हाला तेवढं सहकार्य करा, अन्यथा उग्रपणे आंदोलन सुद्धा आम्हाला पुढच्या काळात करावं लागेल. ही वेळ आमच्यावर येऊ देऊ नका. वीस हजार शेतकरी तुमच्या पैशाच्या प्रतीक्षेत आहेत, कारण सोयाबीनचा दर पडलाय आणि पुन्हा आम्हाला तुरीसाठी आणि येत्या काळामध्ये कपाशीसाठी तुमच्या कार्यालयाची भेट घेणेच आहे. त्यामुळे काही चिंता करू नका. सर्व शेतकऱ्याला माझी विनंती आहे, दहा फेब्रुवारीपर्यंत शांतता ठेवा. आपल्याला पैसे पडणं सोयाबीनच्या अग्रिम रक्कमचे सुरू होतील, काही चिंता करायचं काम नाही. नाही झाले तर आपल्याकडे लेखी रायटिंग आहेच. पुढच्या काळामध्ये काय करायचं ते आपण दिशा ठरवू.